मित्राला महिन्याभरापूर्वी उसने दिलेले पन्नास हजार रुपये तो परत करत नसल्यामुळे दोघांनी पुण्याहून येऊन छत्रपती संभाजीनगर शहरातील मिसारवाडी भागातून मित्राच्या लहान भावाचे अपहरण केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेची नोंद पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली होती. सिडको पोलिसांनी सिनेस्टाईल पाठलाग करत दोघा आरोपींना अटक केली आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सचिन अनिल टाकळकर असं अपहरण झालेल्या युवकाचं नाव आहे. ही घटना घडल्यानंतर अपहरणकर्ते पुण्याला पळून जाण्याच्या तयारीत होते. अपहरणकर्त्यांचा सिडको पोलिसांनी पाठलाग करून अवघ्या तीन तासात दोन संशयित आरोपींना सिनेस्टाईल पाठलाग करत नगरजवळ ताब्यात घेतले. श्रीकांत भाऊसाहेब आयवाळे आणि किरण दशरथ शिंदे अशी ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. हे दोघे पुण्याचे रहिवासी असून या प्रकरणी दोघा आरोपींविरोधात सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस आयुक्त मनोज लोहिया, उपायुक्त झोन दोन नवनीत कावत, सहाय्यक पोलीस आयुक्त धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सिडको पोलीस ठाण्याचे निरीक्षक अतुल येरमे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश गायकवाड, उपनिरीक्षक प्रमोद देवकाते आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पार पाडली आहे.